जिल्हा परिषद सोलापूर, प्राथमिक शिक्षण विभाग, सोलापूर जिल्ह्याची माननीय सन्माननीय CEO साहेब दिलीप स्वामी साहेब यांच्या संकल्पनेतील नाविन्यपूर्ण प्रयोग दशसूत्री कार्यक्रम व्हिजन 2022-23. संकल्पना माननीय दिलीप स्वामी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. माननीय किरण लोहार साहेब, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर. दशसूत्री कार्यक्रमातील सूत्र क्रमांक 2 आहे स्पर्धात्मक विद्यार्थी तयार करणे, स्पर्धात्मक कौशल्यधारक विद्यार्थी तयार करणे. तर या सूत्रांना अनुसरून PPT या ठिकाणी आपण पाहणार आहोत. यासाठी उपक्रम आहे मी अधिकारी होणारच. तर अधिकारी होणारच ही सकारात्मक भावना जर आपण विद्यार्थ्यांना बालपणापासूनच मनामध्ये रुजवली तर विद्यार्थ्यांमध्ये एक स्फूर्ती, प्रेरणा जागृत होईल आणि तो विद्यार्थी बालपणापासूनच अधिकारी होण्याचं स्वप्न मनी बाळगून बालपणापासून त्या तयारीत राहील. विद्यार्थी शिकला पाहिजे, टिकला पाहिजे, स्पर्धेत उतरला पाहिजे या उद्देशाने हा कार्यक्रम राबवत आहेत. या उपक्रमाची उद्दिष्टे आहेत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी सज्ज करणे, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढविणे, स्पर्धा परीक्षाविषयीची भीती दूर करणे, गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे, ज्ञानाचे दृढीकरण विस्तारीकरण करणे. उपक्रमाचे नियोजन. तर पहा, या उपक्रमासाठी आपल्याला नियमित पहिला तास नियमित पहिली ते सातवी वर्गासाठी घ्यावयाचा आहे. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची जी तयारीचा तास आहे त्यासाठी स्वतंत्र अशी स्क्वायर वही करण्यास सांगायची आहे. पहिली ते सातवी सर्व विषयांची प्रश्नपेढी शिक्षकांनी तयार ठेवायची आहे. त्याचबरोबर दर आठवड्याला, 15 दिवसाला, महिन्याला एखादी चाचणी घेण्यासाठी सरावासाठी चाचणीचा संच शिक्षकांनी तयार ठेवायचा आहे. उपक्रमाची कार्यवाही.
संबंधित इयत्तेच्या घटकानुसार अध्यापन. इयत्ता पहिली असेल तर पहिलीच्या क्षमता, पहिलीच्या विद्यार्थ्यांची बौद्धिक पातळी, त्यांचा जो अभ्यासक्रम आहे त्यावर आधारित अध्यापन करायचं आहे, त्यावर आधारित प्रश्नपेढी तयार करायचा आहे, त्यावर आधारित चाचणी काढायची आहे. आणि त्याचबरोबर शिकवत असताना जे सामान्य ज्ञान, विज्ञान हे जे पाठ आहेत त्यावर आधारित जास्त प्रश्न, एक्स्ट्रा प्रश्न आपण स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी म्हणून विद्यार्थ्यांना देऊ शकतो. दररोज किमान 10 ते 15 प्रश्न विद्यार्थ्यांना आपण चर्चात्मक पद्धतीने सोडवून घ्यायचे आहेत, वहीत लिहून घ्यायचे आहेत. चर्चा, समस्या निराकरणाचे तास आपल्याला योजायचे आहेत, सरावाचे तास घ्यायचे आहेत. सरावासाठी चाचणी संच आपल्याला तयार करायचा आहे. ओके. संबंधित पूरक उपक्रम. तर स्पर्धात्मक कौशल्यधारक विद्यार्थी तयार करण्यासाठी मी अधिकारी होणारच यासारखे आणखी काही उपक्रम आपण घेऊ शकतो. पहा कोणते ते. प्रश्नपेढी, प्रश्नमंजुषा, स्पर्धा परिसंवाद, मुलाखती. जे अधिकारी झालेले आहेत त्या अधिकाऱ्यांच्या मुलाखती तुम्ही घेऊ शकता. अधिकारी आमच्या भेटीला, तर अधिकाऱ्यांना तुम्ही झूम मीटिंगद्वारे विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यास लावू शकता किंवा अधिकाऱ्यांना तुम्ही शाळेत बोलावू शकता. अशा पद्धतीने तुम्ही अधिकारी आमच्या भेटीला हा उपक्रम घेऊ शकता. कोडी आणि भाषिक खेळ, तर कोडी आणि भाषिक खेळातून विद्यार्थ्यांची बुद्धी तल्लख होते, त्यासाठी कोडी भाषिक खेळ द्यायचे आहेत. कौन बनेगा ज्ञानपती किंवा ज्ञानपती यासाठी तुम्ही अशा पद्धतीचा कार्यक्रम, उपक्रम शाळेत आयोजित करू शकता. त्याच पद्धतीने प्रश्न आमचे उत्तर तुमची यामध्ये विद्यार्थ्यांसमोर शिक्षकांनी एक असा प्रश्न निर्माण करायचा की विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जिज्ञासा, कुतूहल निर्माण झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या घरातील आई, वडील, आजी, आजोबा, मित्र, मैत्रिणी, गावातील प्रतिष्ठित मंडळी यांच्या सहकार्याने त्या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनी शोधायचं आहे. त्याचबरोबर बोलका फळा या अंतर्गत नियमितपणे तुम्ही बोलका फळा परिपाठाअंतर्गत हा उपक्रम घेऊ शकता. दररोज किमान 5 जनरल नॉलेजचे प्रश्न तुम्ही इथं विद्यार्थ्यांना देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही स्पर्धात्मक कौशल्यधारक विद्यार्थी तयार करण्यासाठी नाविन्यपूर्ण प्रयोग घेऊ शकता. चला तर आपण अशा पद्धतीने दशसूत्री कार्यक्रम यशस्वीपणे राबवूयात. एक गुणवत्तापूर्ण, सुसंस्कारित, मूल्याधिष्ठित विद्यार्थी तयार करूयात. Thank you.